GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी आता जगडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या त्रुटी संदर्भात जी समिती कार्यरत आहे, राज्य वेतन त्रुटी निवारण समिती, या समितीचे आदेश आज प्राप्त झालेले आहेत. काय आहे ते नेमके आदेश आणि या आदेशाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, अधिकारी वर्गाला होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचे दिनांक 15 मे 2024 रोजीचे हे महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत. त्याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्य वेतन त्रुटी निवारण समिती 2024 बाबत प्रस्ताव सादर करण्याबाबतले हे महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत. गेल्याच वर्षी राज्य शासनानं 104 संवर्गातील वेतन त्रुटी निवारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 104 संवर्गांना निश्चितच त्यांना न्याय मिळालेला आहे, परंतु सातव्या वेतन आयोगातील अनेक असे संवर्ग आहेत त्याच्यामधील त्रुटी निवारण सध्या काम सुरू आहे आणि या समितीला सध्या 6 महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि या बाबतीमध्ये हे राज्य वेतन त्रुटी निवारण समिती 2024 बाबतले प्रस्ताव सादर करण्याबाबतले हे महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की शासन निर्णयान्वये सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीचं त्रुटींचं निवारण करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना करण्यात आलेली आहे. शासन निर्णयातील तरतुदीनुसार वेतन त्रुटी निवारण समितीला 6 महिन्याच्या कालावधीत अहवाल शासनात सादर करावायचा आहे आणि यास्तव अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयातील शासनाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल प्रस्तुत शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे 2 महिन्याच्या आत सादर करण्याबाबत नमूद केलेला आहे. परंतु सध्या निवडणुका सुरू असल्यानं मंत्रालय विभागाकडून प्रस्ताव प्राप्त झालेले नाहीत. काहीच प्रस्ताव फक्त प्राप्त झालेले आहेत. सध्या लोकसभा निवडणुकीच्या कामकाजासाठी मंत्रालय विभागातील अधिकारी कर्मचारी हे कर्तव्य बजावत असल्यानं वेतन त्रुटी निवारण समितीसमोर प्रस्ताव सादर करण्यास प्रशासकीय कारणास्तव 2 आठवड्याची मुदत जी आहे ती 31/5/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळं शासकीय कार्यालयातील विभागाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल शासन निर्णयातील परिच्छेदानुसार तरतुदीनुसार कार्यवाही करून दिनांक 31/5/2024 पूर्वी वित्त विभाग सेवानऊ कार्यासनाकडं अभिप्रायासह सादर करण्याबाबत कळवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं वेतन त्रुटी संदर्भातले अहवाल जे आहेत, प्रस्ताव जे आहेत ते सादर करण्याबाबतले हे महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत. त्यामुळं निश्चितच सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण आदेश, महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी, महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असेल नक्की कमेंट करा. धन्यवाद.